महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. उलवे येथे एका कॅब चालकावर हातोड्याने हल्ला करत डोळे फोडण्यात आल्यानं त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी प्रेयसीसह प्रियकरावर रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हत्येनंतर दोघेही कॅब घेऊन पुणे नाशिकला गेले असता तेथे झालेल्या अपघातामुळे या खुनाचा उलगडा झालाय. मोहगावात राहणारा संजय पांडे यांची निर्घृण हत्या झाल्याची घटना रविवारी उघडकीस आली. तीन दिवसांनी त्यांचा घरातून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला. डोक्यावर हातोडीचे घाव घालून तसेच डोळे फोडून त्यांची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह चादरीत गुंडाळून घरातच ठेवण्यात आला होता. ही हत्या दोन एप्रिलला झाल्याची शक्यता आहे. रिया सरकन्या सिंग आणि तिचा प्रियकर विशाल शिंदे यांनी ही हत्या केल्याचं उघड झाल्यानंतर उलवे पोलिसात त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. रिया विशाल हे दोघे पांडेच्या कॅबमधून नियमित पुण्याला जात असल्यानं त्यांच्यात ओळख झाली होती. मात्र घटनेच्या दिवशी पांडेच्या घरी रिया असताना तिथे विशालाला पांडे आपल्याला ब्लॅकमेल करत असल्याचा आरोप रियानं केल्यानंतर दोघांनी मिळून पांडेची हत्या केली. हत्येनंतर त्याचीच कार आणि मोबाईल घेऊन दोघेही पुण्याला गेले. मात्र तिथे अपघात झाल्यानं संबंधित वाहन चालक त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन जाताना त्याला चकवा देऊन ते नाशिकला पळाले. शनिवारी रात्री नाशिकमध्येही अपघात झाल्यानंतर ते दोघे पोलिसांच्या हाती लागले. कार मालकाबद्दल केलेल्या चौकशीत त्यांनी पांडेच्या हत्येची कबुली दिली. नाशिक पोलिसांनी याबाबत कळवलं असता पांडेच्या घरझडतीमध्ये मृतदेह मिळाल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल नेहुल यांनी सांगितले. पांडेची कार घेऊन दोघे पळून गेले असता त्यांना कार चालवता येत नसल्यानं त्यांच्याकडून पुण्यात अपघात झाला. यावेळी समोरील वाहनधारक त्यांना पोलीस ठाण्यात घेऊन जात होते. मात्र त्यांना चकवा देऊन ते नाशिकला पळाले. तिथेही त्यांच्याकडून अपघात झाला असता ते पोलिसांच्या हाती लागले. गाडी पांडेच्या नावावर असल्याचं चौकशीत समोर आलं असता हा प्रकार उघड झालाय. त्यानंतर उलवे पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.